आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
सस्नेह निमंत्रण श्री गणेशाच्या शुभमुहूर्तावरती आम्ही श्री गणेश डेव्हलपर्स अँड बिल्डर्स घेऊन येत आहोत श्री चौंडेश्वरी देवीच्या पावन नगरीमध्ये two B H K bungalow project Elegance Villa. त्याचाच शुभारंभ आणि उद्घाटन आनंद सोहळा रविवार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता आयोजित केला आहे. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री विशालभाऊ विलासराव शिंदे, माजी उपनगराध्यक्ष, आष्टा नगर परिषद आष्टा, माननीय श्री अमोल राजाराम सूर्यवंशी, संस्थापक, औदुंबर क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी, माननीय श्री विशाल विलास सूर्यवंशी, चेअरमन, औदुंबर क्रेडिट सोसायटी, तसेच अंकुलखोप विकास सोसायटीचे माजी चेअरमन, माननीय श्री सुदीप दर्याप्पा गडदे, संचालक, बाजार समिती पलूस, तसेच व्हाईस चेअरमन, औदुंबर क्रेडिट सोसायटी हे उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व आष्टाकर बंधू आणि भगिनींनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे ही आग्रहाची अगत्याची विनंती. स्थळ क्रांतीवीर लक्ष्मीबाई नायकवडी नगर, आष्टा, महाबीज समोर, रयत शिक्षण संस्था वसतिगृहाच्या बाजूस. निमंत्रक Shri Ganesh developers and builders, Palus.
Matang समाजातील लोकांवर होत असलेला हल्ला प्रकरणी दिनांक तेरा रोजी इस्लामपुरात मातंग समाजाचा महामोर्चा, जिल्हास्तरीय बैठकीत झाला निर्णय. मातंग समाजातील महिला व पुरुष यांच्यावरती सातत्याने अत्याचार व मारहाण होत आहे. या प्रकरणी सांगली मातंग समाजाच्या वतीने काल रविवारी इस्लामपूर येथील शासकीय विश्रामगृहात सर्व संघटनांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये दिनांक तेरा सप्टेंबर रोजी इस्लामपूर येथे महामोर्चा काढण्याचे नियोजन झाले. मागील आठ दिवसांपूर्वी बहे येथील एका सामाजिक काम करणाऱ्या मातंग समाजाच्या युवकावर हल्ला झाला होता. या प्रकरणी पोलीस स्टेशनला तक्रारी अर्ज करूनही संबंधित लोकांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आलेले नाहीत. यासारखे समाजातील अनेक लोकांच्यावर हल्ले होत आहेत. हे थांबवण्यासाठी जिल्ह्यातील सर्व मातंग समाज संघटनांनी एकत्र येऊन तेरा सप्टेंबर रोजी इस्लामपूर येथे महामोर्चाचे आयोजन केले आहे. मोर्चामध्ये नेमके मागण्या काय असणार ते पाहू.
गेस्ट हाऊसमध्ये वाळवा तालुका सर्व दलित संघटना व राजकीय पक्षांची एकत्रित बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये आज सांगली जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी दलित समाजावरती, खास करून मातंग समाजावरती होणारे भ्याड हल्ले, मातंग समाजाला वेठीस धरणाऱ्या जातीय गुंडांना आणि त्यांच्यावरती कायद्याचा धाक राहिला नाही, अशा प्रवृत्तींना काय करता यायला पाहिजे यासाठी सर्वच सामाजिक संघटना व राजकीय पक्षांनी आपापली मते मांडली. या अनुषंगाने बहे गावातील एका सामाजिक कार्यकर्त्याला रस्त्यात अडवून अमानुष मारहाण करणे आणि पोलीस प्रशासनानं त्यांच्यावरती किरकोळ कलम लावून गुन्हा दाखल करणे याचा सर्व वाळवा तालुक्यातील सामाजिक संघटना व पक्षांनी जाहीर निषेध केला आहे. याचा एक भाग म्हणून येत्या तेरा तारखेला शुक्रवारी इस्लामपूरमध्ये सर्व पक्षीय आणि सर्व सामाजिक संघटनांच्या वतीनं डी वाय एस पी कार्यालयावरती भव्य मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
काल परवा आमचे रामभाऊ देवकुळे, जे याच वाळवा तालुक्यातील बहे या ठिकाणचे आहेत, गावातील सार्वजनिक विषयावर त्यांनी जी निवेदनं दिलेली होती, माननीय जिल्हाधिकारी असतील, एस पी साहेब असतील, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, आणि त्या निवेदन दिलेल्या गोष्टीचा राग मनात धरून त्यांना मारहाण झाली. खरं तर या सगळ्या गोष्टी पाहता या गोष्टीमुळे मातंग समाज अस्वस्थ आहे. या जिल्ह्याचे पालकमंत्री हे दलित समाजाचे आहेत, अनुसूचित जातीचे आहेत. त्यांच्या पालकमंत्री ज्या जिल्ह्याचा अनुसूचित जातीचा आहे त्या जिल्ह्यामध्ये जाती अत्याचाराच्या घटना त्या सर्वाधिक पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या वतीनं एक भव्य दिव्य मोर्चा जो या सगळ्या व्यवस्थेवर करडी नजर करणार असेल अशा पद्धतीचं नियोजन आम्ही केलेलं आहे.